नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा खास आहे, कारण की जसं आता महाराष्ट्रामध्ये लवकरच आपली पोलीस भरती जी आहे डिक्लेअर होणार आहे, त्याचसोबत आर्मी अग्निवीरच्या भरत्या सुरू आहेत, S S C G D सुद्धा येणार आहे मित्रांनो. तर त्या रिगार्डिंग म्हणजे जे विद्यार्थी पोलीस भरती, S S C G D, army भरती करतायत आणि ज्या विद्यार्थ्यांना अकॅडमी लावण्यासाठी कुठेतरी फायनान्शियल प्रॉब्लेम येतोय, त्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजेच काय, तर बार्टी संस्था पुणे यांच्याकडून एक दरवर्षी आपल्याला आपण स्कॉलरशिप म्हणू शकतो किंवा एक प्रशिक्षण मिळत जातं, मिळ दिलं जातं. या प्रशिक्षणादरम्यान फक्त प्रशिक्षणच मोफत मिळत नाही, तर त्याचसोबत तुम्हाला एक विद्यावेतन सुद्धा मिळतं. तर यावेळी जर आपण नोटीस पाहिली मित्रांनो, ती नोटीस आलेली आहे ऑलरेडी, ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. या ऑनलाईन फॉर्मसाठी काही डॉक्युमेंट्सची पूर्तता करावी लागते, काही पात्रतांची पूर्तता करावी लागते. हे पात्रता आणि डॉक्युमेंट्स काय आहे ते व्हिडिओच्या मी पुढे सांगेनच तुम्हाला. तर तुम्हाला ही सहा महिन्याची ट्रेनिंग आहे, पूर्णपणे अनिवासी असते आणि तुम्हाला ही सहा महिन्याची ट्रेनिंग दररोज दोन तास आपण धरून चालू, या दोन तासामध्ये तुम्हाला पूर्णपणे प्रशिक्षण मिळतं, ग्राउंडचं प्रशिक्षण मिळतं, लेखीचं प्रशिक्षण मिळतं. त्याचसोबत तुम्हाला यावेळी बहात्तर हजारापर्यंत तुम्हाला जे काय ते विद्यावेतन मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो ती म्हणजे की तुम्हाला हे जे प्रशिक्षण आहे फक्त रविवार शनिवार सुट्टी, त्याचसोबत जे काही गव्हर्नमेंट हॉलिडेज त्या दिवशी सुट्टी असते, बाकी दिवशी तुम्हाला हे पूर्णपणे प्रशिक्षण पूर्ण करावे लागते. तर मित्रांनो यासाठी काही एंट्रन्स एक्झाम असतात, सिंपल असतात. त्या एंट्रन्स एक्झाममध्ये तुम्ही मेरिटमध्ये आलात तर तुम्हाला ही जी काय आहे ती बार्टी संस्थेची जी काय स्कॉलरशिप म्हणू शकतो आपण, ती मोफत मिळाली जाते. तर मित्रांनो यावेळी आपल्याला काय पाहायचं आहे, तीच कोणत्या प्रकारची नोटीस आहे, आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे आणि मित्रांनो कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, आपली पात्रता काय आहे. मित्रांनो सुरू त्याच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुझं Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, ती नोटीस काय आहे ती आपण एकदा बघून घेऊयात आणि त्याच्यानंतर पुढे जो आहे तो व्हिडिओ कंटिन्यू करूयात. त्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही पोलीस भरती, S S C G D किंवा आर्मी भरती करणार असाल तर आत्ताच आत्ता आपलं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजेच काय होईल, इथून पुढे जे काही अशा प्रकारचे अपडेट असतील ते तुम्हाला मिळाले जातील. तर मित्रांनो सुरू करूयात.
तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात तुम्ही ते बघू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्याकडून ही जाहिरात आपल्या पुढे आलेली आहे मित्रांनो. तर बार्टी व आर्टी या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करिता उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबतची ही पूर्णपणे जाहिरात आहे. बघूया पूर्णपणे जाहिरातीमध्ये काय सांगितलं आहे. तर बार्टी व आर्टी या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासांकरता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. तसेच सदर संस्थेच्या लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीकरिता महाराष्ट्र शासनामार्फत सर्व कक्ष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार बार्टी संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेकरता स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरिता पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर योजनेचा सदर तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे इत्यादी बाबतीचा अधिक माहिती करता या कार्यालयाचे अधिकृत स्थळ ही जी वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो, या वेबसाईटला भेट देऊन आपल्याला ऑनलाईन स्वरूपात अर्ज करायचा आहे. आता सदर परीक्षणासाठी प्रशिक्षणाची निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्टद्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण, सी ई टीमधील प्राप्त गुणवत्तानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम संनियंत्रण व अंमलबजावणी समितीकडे राहतील. तर अशा प्रकारे पूर्णपणे नोटीस आहे, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती आहे मित्रांनो.
मित्रांनो, अशा प्रकारे पूर्णपणे नोटीस होती, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आता मित्रांनो, याच्यामध्ये जर पात्रता पाहिली तर पात्रतासाठी तुम्हाला जशी पोलीस भरतीसाठी पात्रता आहे म्हणजेच काय, तुम्हाला इथं बारावी पास असणे तर गरजेचं आहे. त्याचसोबत तुमची जी काय हाईट आहे ती जवळजवळ एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा जास्त असणं इथं गरजेचं आहे. या दोन तुम्ही पूर्तता केल्या तर तिसरी पूर्तता काय आहे मित्रांनो, तर तुम्ही पोलीस भरतीसाठी जसं वय आहे आपलं अठरा ते जवळजवळ तेहतीस वर्ष, जे विद्यार्थी कास्टमध्ये आहेत, ज्यांच्यासाठी बार्टीची जी काय आहे ती योजना आहे, यानुसार तुम्हाला अठरा ते तेहतीस वय असणं तुमचं गरजेचं आहे. त्याचसोबत मित्रांनो, तुमचं जे इन्कम आहे गेल्या तीन वर्षाचं इन्कम जे आहे ते आठ लाखापेक्षा कमी असणं इथं गरजेचं आहे. म्हणजेच काय, प्रत्येक वर्षी आठ लाखाचं इन्कम इथं असणं गरजेचं आहे, आठ लाखापेक्षा कमी तुम्हाला त्यासाठी त्या त्यासाठी इन्कम प्रूफ सुद्धा द्यावं लागणार आहे. आता मित्रांनो, थोडक्यात ह्या तीन चार पात्रता ज्या बेसिक आहेत ते मी तुम्हाला सांगितल्या. त्याचसोबत तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, तर तुम्हाला दहावी
तर मित्रांनो, या योजनेसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची यादी आपण थोडक्यात पाहूयात. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर संबंधित परीक्षेच्या ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेला मूळ विनंती अर्ज आणि दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो तुम्हाला इथे ठेवावे लागणार आहेत सोबत. त्यानंतर दहावीचे प्रमाणपत्र, बारावीचे प्रमाणपत्र, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र असेल तर, त्यानंतर पदविका पदवी प्रमाणपत्र जर असेल, असं काही कंपल्शन नाही की हे असावं म्हणून. त्यानंतर अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, तुमच्याकडे डोमासाईल प्रमाणपत्र असणे तर गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर बँक पासबुक किंवा धनादेश जो कॅन्सल चेक आहे, स्पष्ट प्रत, आधार लिंक असलेला खाते क्रमांक, I F S C code, M R I code या सर्व बाबी स्पष्टपणे नमूद केलेले असणं आवश्यक आहे. त्यानंतर अकरावा आहे दिव्यांग दाखला. समजा तुम्ही दिव्यांग असाल तर याच्यामध्ये तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे दाखवणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथ आश्रमामध्ये राहणारा लागू असाल, उपयुक्त महिला व बाल विकास अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र आवश्यक इथं असणं गरजेचं आहे. मागील तीन वर्षाचे एकत्रित उत्पन्न रुपये आठ लाखापेक्षा कमी असल्याचे उत्पन्न मूळ दाखला, आर्थिक वर्ष. आता इथं जे आर्थिक वर्ष आहे मित्रांनो, हे मी गेल्या वर्षीचं घेतलेलं आहे, परंतु इथं तुम्हाला बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस जरी तुम्ही दिला तर बेस्ट राहील मित्रांनो. त्यानंतर एक स्वयं घोषणापत्र तुम्हाला द्यावं लागेल.
त्यानंतर शासनाने विहित नमुन्यात परिशिष्ट बी देण्यात आलेला स्वघोषणापत्र व त्यामध्ये सर्व माहिती भरलेली असावी, तसेच त्यांचे योग्य ते अध्ययन असावे असं एक तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागेल. आणि त्याच्यानंतर प्रवेश अर्ज परिशिष्ट क्रमांक क, अशा प्रकारे तुम्हाला हे डॉक्युमेंट तिथे द्यावे लागतील मित्रांनो. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला आपल्याला व्हॉट्सअपवरती मिळतील, आपल्या इंस्टाग्रामवरती मिळतील, त्यासोबत आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जातील.
दुसरी गोष्ट, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड परफेक्ट सगळ्यांमध्ये नावं असणे तर गरजेचं आहे. कारण तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट इथं लागणार आहे, तुमचा रहिवासी दाखला लागणार आहे मित्रांनो. हे सगळ्या डॉक्युमेंट तुम्ही आत्ता जर काढून ठेवले तर पुढे पोलीस भरतीला सुद्धा तुम्हाला हे कामाला येणार आहेत. हे बेसिक डॉक्युमेंट जेवढे तुमचे आहेत ते तुम्हाला सगळे लागणारच आहेत. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला तुमचं इन्कम प्रूफ, मागील तीन वर्षाचं इन्कम प्रूफ तुम्हाला तिथं दाखवावं लागणार आहे. ते कमीत कमी आठ लाखापेक्षा कमी असावे असं इथं त्यांनी एक अट दिलेली आहे. त्याचसोबत तुम्हाला जर इन्कम प्रूफ घेतलं समजा तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला लागणार आहे. इथे मित्रांनो तुमचं जे अनुसूचित जातीचं तुमचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं दाखवावं लागणार आहे. कास्ट व्हॅलिडिटी मागत नाहीत पण असणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला भरतीसाठी सुद्धा हे लागणं लागणार आहे का तर लागणारच, कारण की आता सध्याच जे अधिवेशन झालं याच्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटीवरती खूप सारी चर्चा झाली मित्रांनो. त्याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे, परंतु आपलं एक प्रिकॉशन म्हणून आपण त्यासाठी आपल्याला हे सर्टिफिकेट जे आहे ते काढून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलियर सुद्धा आपण इथे लागणार आहे मित्रांनो. तुम्ही या सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता केली तेव्हाच तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन भरू शकता आणि ऑनलाईन भरल्यानंतर तुम्ही एक एंट्रन्स एक्झाम द्यायची आहे. त्या एंट्रन्स एक्झाममध्ये तुमचा जर नंबर आला तर तुम्हाला ही बार्टीची योजना लागू होणार आहे. तर मित्रांनो खूप चांगली योजना आहे, खूप चांगली आपण म्हणू शकतो की तुम्हाला एक चांगली संधी आहे की तुम्हाला अकॅडमी टाईप म्हणजे आपण प्रशिक्षण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, त्याचसोबत तुम्हाला तुमचे त्यामध्ये एक वेतन सुद्धा मिळणार आहे, विद्यावेतन सुद्धा. त्यामुळे जर भविष्यात भरती जेव्हाही डिक्लेअर होईल मित्रांनो त्याच्या आधी तुम्ही तयारीमध्ये असाल तर तुम्हाला नक्की ती भरती सुद्धा मिळेल, त्याचसोबत हे विद्यावेतन सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज एक लाईक करा, त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एका नवीन व्हिडिओसह, अशी एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.